बघितला नाही.
कायदा वाकव म्हणायचे, कायदा मोडू नको, पण गरिबाच्या कामाकरता कायदा वाकव, अशी भाषा साहेबांची असायची. कायदा मोड असं नाही, कायदा वाकव.
तुम्ही आता RR Patil असतील, पतंगराव असतील, ही पिढी पाहिलेली आहे. आता नवीन राजकारणी जे आहेत त्याबद्दल काय म्हणा?
खूप फरक आहे साहेब. आता काय जनरेशन बदलत जातं, नवीन पिढीला जसा बदलावं लागतं, बदल जसं असेल तसं चालावं लागेल ना. बदल हा साहेब आयुष्यात होत असतो माणसाच्या.
एक वेगळा प्रश्न विचारतो, तुम्ही सरकारी म्हणून काम केलंय, मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये त्यांचं नेहमी नाव यायचं, तर त्यावेळेला त्यांची प्रतिक्रिया काय?
हा, पण त्यांना कधी खंत वाटायची नाही. त्यांची अपेक्षा असायची बाबा मला एकदा त्या खुर्चीवर बसायचं आहे, पण मिळालं नाही म्हणून त्यांनी येईल त्या माणसासोबत तेवढ्याच आपुलकीनं काम केलं. असं नाही कधी द्वेष भावना, अरे हे मला नाही मिळालं त्यांना मिळालं, त्यांना खंत कधी वाटली नाही. त्यांना म्हणायचं अरे मी कुठं होतो आणि कुठं आलो हे माझ्याकरता खूप झालं म्हणायचं. म्हणजे समाधानी, खूप समाधानी होते.
एक महत्वाचं आहे की सामान्य नागरिकांशी ते मतदारसंघात आल्यावर कसं त्यांचं वागणं बदललेलं असायचं की सारखं?
ते सत्तेत असोत नाहीतर नसोत, साहेबांनी कधीच कुठला विचार केलेला नाही. आणि त्यांच्याकडे ज्यावेळी म्हणजे सत्तेत असताना सुद्धा ते एक गोष्ट आम्हाला कायम सांगायची की एक राजा होता, वय होतं, राजपुत्र वयात येतो आणि त्याचा राजा म्हणजे राज्याभिषेक करायची वेळ येते, तर राजा त्याला एक अंगठी देतो राजपुत्राला आणि सांगतो ही अंगठी सदैव बोटात ठेवून दे, कधी काढू नको. तर ती अंगठी बघतो राजपुत्र आणि म्हणतो हे काय महाराज, याच्यावर काय लिहिलंय, हेही दिवस जातील, माझा आज राज्याभिषेक आहे, तुम्ही सांगताय की हेही दिवस जातील. ते म्हणतात ही तुला परिस्थिती जी ज्यावेळी तुझी विपरीत परिस्थिती असेल त्यावेळी हीच अंगठी तुला बळ देईल की हेही दिवस जातील. त्यामुळे त्यांना कुठल्याच अशा गोष्टीचा फरक नाही पडला, सत्तेत आहे का नाही, त्यांनी कायम प्रत्येकाला फक्त मदत करायची बस. आणि तेच त्यांचं एक वाक्य होतं, भान राखून योजना आखायच्या आणि बेभान होऊन राबवायच्या. आणि हे जिवंतपणे तेच तत्व जगले साठी. आणि हे असं एवढं मोठं उभं करणं हे कोणा सर्वसामान्य येरागाबाळ्याचं काम नव्हे, त्यासाठी असामान्यच व्यक्तिमत्व असावं लागतं. आणि ते कदम साहेब होते आणि आम्ही भाग्यवान मानतो की आम्हाला या साहेबांसोबत काम करायला मिळालं.
एक प्रश्न मला विचारायचा आहे. मी आता काही गावातून येतो तेव्हा तिथले लोक म्हटले की इथे दुष्काळ असायचा, पाणी नसायचं, तर त्यावेळेचा काळ आणि पतंगरावांचं राजकारणात येणं, हे मग हा काळ कसा बदलला?
नाही, इथे टेंभू ताकारी सारख्या योजना साहेब राबवण्यासाठी साहेबांनी प्रचंड मेहनत घेतली, प्रचंड पाठपुरावा केला. या भागामध्ये जिथे दुष्काळी भाग म्हणून ओळखला जायचा हा कडेगाव भाग, तिथे टेंभू ताकारीचं पाणी येऊन ऊसाचे मळे फुलले, तिथे त्याच वेळी साखर कारखाना काढला आणि इथली अर्थव्यवस्था अख्खी एक चालना दिलेली आहे. हे सोपं काम नाही. जसं सरकारचं काम असतं ते काम हे एक व्यक्ती म्हणून सुद्धा यांनी तेवढंच ताकदीने पाठपुरावा करून राबवलं, योजना राबवणं आणि त्या यशस्वीरित्या राबवणं आणि त्या तळागाळापर्यंत सर्वसामान्य माणसापर्यंत त्या पोचवणं हे सोपं काम नाही. त्यामुळे त्यासाठी अचाट पाठपुरावा, क्षमता, त्याची गरिबाची जाण आणि प्रशासनाची देखील जाण असणं फार गरजेचं असतं आणि ते साहेबांमध्ये होतं.
काही किस्से आठवतात की खूप कठीण प्रसंग आहे किंवा अशा वेळेला मग त्यांनी घेतलेली एखादी भूमिका?
नाही, कसं आहे, राजकीय जीवनामध्ये अनेकदा असे चढउतार असतातच असतात, पण त्या चढ उतारामध्ये एक आम्ही कायम बघितलं की साहेबांनी कधीच म्हणजे टेन्शनमध्ये बसलेत असं कधीच झालं नाही. कुठलाही प्रश्न कितीही गंभीर असो, मुळात त्या प्रश्न काय आहे आणि त्याच्यावर आता सोल्युशन काय याचं त्यांना अचूक जाण होती आणि जे सोल्युशन आहे ते स्वीकारून त्या पद्धतीने पुढे जायचं.
महाराष्ट्राच्या राजकारणातील एक वेगळं व्यक्तिमत्व, मलाही काही काळ त्यांचा कार्यकाळ जो आहे तो पाहता आला आणि त्यांच्या पुतळ्याचं अनावरण होतं. राहुल गांधी या ठिकाणी येत आहेत, यानंतर राहुल गांधी सभेसाठी जातील आणि हे सगळे जे कार्यकर्ते हे पतंगराव कदम यांच्यावर प्रेम करणार आहेत. त्यांच्यासोबत आणखी काही लोक जी आहेत ती होती, त्यांच्याशी मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचा अनावरण कार्यक्रम होत आहे. साहेब नमस्कार, तुम्ही सोबत पतंगराव सोबत काम केलंय, मला काही आठवणी त्यांच्या हव्या.
नाही, आम्ही नाही काम केलेलं. आम्हाला त्यांनी शिकवलं, आम्हाला नोकऱ्या दिल्या, बागामध्ये पाण्याची व्यवस्था केली, ताकारी प्रकल्प असेल, टेंभू प्रकल्प असेल, या सगळ्या प्रकल्पांची कार्यवाही असेल, शिक्षणामध्ये काम केलं असेल, हॉस्पिटलचं काम असेल, लोकांचं आरोग्य, शिक्षण आणि शेती आणि इतर सर्व डिपार्टमेंट, महसूल खातं असेल, उद्योग खातं असेल, वन खातं असेल, या खात्याला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम साहेबांनी केलं.
तुम्हाला शिकवलं म्हणजे इथल्या भागातील लोकांना शिक्षणाची काय व्यवस्था होती आणि त्यांचे प्रयत्न कसे होते?
शिक्षणाची तशी इकडे व्यवस्था काहीच नव्हती, पण साहेबांनी ज्यावेळी विद्यापीठ स्थापन केलं त्याच्यानंतर शिक्षणाची ज्ञानगंगा घरोघरी पोहोचवली. ज्या लोकांच्या घरी दारिद्र्य होतं त्या लोकांच्या घरी शिक्षणाची गंगा गेल्यामुळे त्यांचं दारिद्र्य पूर्णपणे नाहीच झालं, त्यांचे जीवनमान उंचावलं, त्यांच्या पिढ्या पुढच्या किती सुधारल्या याचा आपल्याला विचार करायचं म्हटलं तर दुष्काळी भाग काय होता 1960 पूर्वी, 70 पूर्वी आणि 2000 पासून पुढची कशी बदल झाला हा आपल्या समोर आहे. सगळा परिसर हा हिरवा झालेला आहे. याचाच अर्थ असा की हे सगळं साहेबांचे पुण्याई, साहेबांचे परिश्रम आणि साहेबांचं या मातीवरती असणारं प्रेम याच्यातून आपल्याला दिसून येतं.
तुमचा कधी संबंध आला प्रत्यक्षात?
हो, मला शिक्षणाच्या दरम्यान मला साहेबांनी स्वतः पैसे देऊन मला शिकवलं, मला नोकरी दिली. गेली 30 वर्ष झालं मी या भारतीय विद्यापीठात काम करत आहे.
आणखी एक प्रश्न येतो की त्यांना मुख्यमंत्री व्हायचं, म्हणजे ते अनेक वेळा असं म्हणायचे मला मुख्यमंत्री व्हायचं किंवा त्यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असायचं, तर त्यावेळेला इकडच्या लोकांची काय भावना?
नाही, लोकांच्या मनात खरोखर मनापासून इच्छा होती की साहेबांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री भूषवावं, पण ते अजूनही जनतेच्या मनात मुख्यमंत्री कायमस्वरूपी राहतील.
डॉक्टर पतंगराव कदम प्रतिष्ठान पुणे, डॉक्टर पतंगराव कदम स्मारक समिती यांच्या संयुक्त विद्यमाने राज्याचे ज्येष्ठ नेते,
येणाऱ्या कित्येक पिढ्या साहेबांना विसरणार नाहीत, हेच त्यांचं मुख्यमंत्रीपद असं म्हणावं लागेल.
मला हे सांगा की पतंगराव कदम म्हणजे विनोदाचा असा खळखळ झरा, पण त्या माणसाने या सगळ्या भागामध्ये पाणी आणलं किंवा मुलांना हे आता म्हटलं की शिकवलं, ते काय वेगळं पण मला?
सांगली जिल्ह्याचे सुपुत्र, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आणि तापारी ग्रंथाचे शिल्पकार आणि आपल्या सर्वांच्या मनामध्ये अढळ स्थान असलेले माननीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या लोकतीर्थ स्मारक उद्घाटन आणि पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत.
पतंगरावांना महाराष्ट्र आणि देशामध्ये जी वेगळी ओळख त्यांच्या कर्तृत्वाने मिळाली, जी शून्यातनं उभी केली की शिक्षणाच्या साठी ग्रामीण भागातल्या गरीब कष्टकरी समुदायाला व्यवस्था उभी करून देणं हे एका बाजूला आहे, पण आमच्यासारख्या सामाजिक प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी फुले शाहू आंबेडकर संवैधानिक विचाराने काम करणाऱ्या जनसंघटना संस्थांमधल्या कार्यकर्त्यांच्या धडपडीला संवेदनशील पद्धतीने बघणं आणि त्याला शक्य असेल ती मदत करणं ही भूमिका पतंगरावांची राहिली आहे.
साहेबांविषयीचा अखंड जागता भाव आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आजही आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये साहेबांच्या आठवणी, साहेबांनी ज्या पद्धतीने स्वतःचं कर्तृत्व घडवलं, या मातीचा विकास केला, आपल्या दुष्काळी भागातल्या मातीला एक नवीन ओळख दिली, नवं नाव दिलं आणि कर्तृत्वाचा एक पर्वत इथे उभा केला, या सगळ्याविषयीची कृतज्ञता म्हणून आणि या भागातल्या तरुणांसमोर कायम एक प्रेरणा उभी राहावी या हेतूने आपण या स्मारकाची आणि पूर्णाकृती पुतळ्याची उभारणी इथे करतो आहोत.
मला आठवतं डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या निर्घृण खुनाच्या नंतर त्यांनी स्वतःहून आम्हाला बोलवून घेतलं होतं आणि कायद्याच्या संदर्भातलं काय करता येईल याचा पाठपुरावा करण्याची भूमिका घेतली होती आणि त्याशिवाय स्वतंत्रपणे जेवायला बोलवलं, नाश्ता करायला बोलवलं आणि कायद्याच्या अंमलबजावणीच्या संबंधातलं देखील सतत त्यांनी आम्हाला मदत करण्याची भूमिका घेतली आणि अर्थात अंधश्रद्धा नियमाच्या कामाच्या उपक्रमांच्या पाठीशी ते कायम राहिलेत.
याचा लोकार्पण सोहळा थोड्याच वेळात तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आणि विशेष मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण इथे करतो आहोत. डॉक्टर पतंगराव कदम प्रतिष्ठान पुणे आणि डॉक्टर पतंगराव कदम स्मारक समितीच्या वतीने कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व मान्यवर निमंत्रित. त्याचबरोबर कार्यक्रमासाठी या स्मारकाच्या समोर उपस्थित असलेले तुम्ही सर्वजण जे आजच्या कार्यक्रमासाठी खास निमंत्रित आहात, आपणा सर्वांचं आम्ही स्मारक समितीच्या वतीने मनापासून स्वागत करतो.
भारतीय विद्यापीठामध्ये देखील त्यासाठी आम्हाला नेहमी पाठिंबा बळ मिळालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे औचित्य आहे, त्यांच्याविषयीच्या कृतज्ञता व्यक्त करण्याच्या भूमिकेतनं मी आज त्यांच्या या भव्य पुतळ्याच्या अनावरणाच्या प्रसंगी उपस्थित राहणं हे माझ्यासाठी त्यांच्या प्रतीची
थोड्याच वेळात माननीय खासदार गांधी, माननीय खासदार मल्लिकार्जुन खरगे साहेब, माननीय
त्या अनेक
कृतज्ञता.
खासदार शरदचंद्र पवार साहेब, माननीय श्री रेवंत रेड्डी, माननीय खासदार के.सी.
अनेक बैठकाही झाल्या होत्या, काय हे करले, तर एक पतंगराव कदम आणि इतर राजकारणी काय फरक सांगता?
वेणुगोपाल, माननीय खासदार मुकुल वासनिक, माननीय श्री रमेशजी चेन्निथला, सुशीलकुमार शिंदे साहेब, अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ही सर्व मान्यवर मंडळी समितीच्या विनंतीचा मान ठेवून, निमंत्रणाचा मान ठेवून आवर्जून या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहणार आहे.
हो, मी जे म्हटलं की सामाजिक प्रश्नावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांबद्दल प्रचंड संवेदनशील असणारं ते व्यक्तिमत्व होतं, हळवं होतं. त्या आमच्याकडनं जे काही आग्रहाने आक्रमकपणे मांडलं जात होतं ते समजून घेणं आणि शांतपणे ऐकून घेण्याची मानसिकता त्यांची आहे आणि त्यामुळे
माननीय खासदार राहुल गांधी यांच्या शुभ हस्ते या पुतळ्याचं अनावरण आणि हा लोकार्पण सोहळा इथे संपन्न होतो आहे.
आमचा संवाद होऊ शकणारा असा नेता, असा राजकीय नेता असं आम्ही त्यांच्याकडे बघत आलो आणि हक्काने आम्ही त्यांच्यापर्यंत जायचा प्रयत्न करायचो आणि त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर त्यांच्याशी संवाद व्हायचा.
थोड्याच वेळात आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो आहोत. थोड्याच वेळात सर्व मान्यवरांचं आगमन कार्यक्रमाच्या ठिकाणी होईल.
असा ऐकून घेणारा राजकीय नेता म्हणून त्यांची ओळख महाराष्ट्रात वेगळी ओळख अशी राहिली आहे.
काही विशेष मान्यवर निमंत्रित कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. डॉक्टर पतंगराव कदम प्रतिष्ठान पुणे आणि डॉक्टर पतंगराव कदम स्मारक समितीच्या वतीने कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व विशेष निमंत्रित मान्यवरांचं आम्ही स्वागत.
मोहन जोशी काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि नेते माझ्यासोबत आहेत. पतंगरावांच्या आठवणी ज्या आहेत ते मोहन जोशी चांगलं सांगू शकतात. काय वेगळं म्हणजे आज पुतळ्याचं अनावरण होत आहे, तुम्ही आणि नाही आणि तुम्हाला आठवण आली असेल, कारण जो लोकांना हसवतो तो त्या माणसाला कोणी विसरत नाही. काय भावना?
आज खरं म्हणजे मनापासून आनंद होतोय की साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण नाही होत.
त्यांच्या राजकीय.